नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे आणि पुण्यातील खड्डे हे एक समीकरणच बनले आणि त्यामुळेच पुण्यातील रस्ते हे रस्ते नसून मृत्यूचे सापळे बनलेत आणि याच सापळ्यात अडकल्या खुद्द राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. त्यामुळेच पुण्यातल्या या रस्त्यावर त्यांनी थेट नाराजी व्यक्त केली. मात्र यानंतरही प्रशासनाला खरंच जाग येईल का आणि रोज या रस्त्यांवरून मौत का खेल खेळून जगत असलेल्या पुणेकरांचं आयुष्य या खड्ड्यांनी किती खडतर केले, पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा ग्राउंड रिपोर्ट. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या पुणे दौऱ्यावेळी त्यांना खड्ड्यांमुळे नाहक त्रास झाला. त्यामुळे पोलीस प्रशासनाला पत्र पाठवून त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे खडबडून जाग्या झालेल्या पोलीस प्रशासनानं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याआधी ही समस्या येऊ नये यासाठी प्रयत्न सुरू केलेत. 26 सप्टेंबरला पंतप्रधान narendramodi पुणे दौऱ्यावर आहेत. त्यामुळे त्यांच्या दौऱ्याच्या रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवावे असं पत्र पोलीस प्रशासनानं पुणे मनपा आयुक्तांना पाठवले आणि त्याच अनुषंगाने मनपा आता कामाला लागली आहे. मात्र केवळ VIP आणि VIP साठीच खड्डे बुजवणार का? पुण्यात राहणाऱ्या पुणेकरांच्या सोयीसाठी, सुरक्षेसाठी खड्डे बुजवले का जात नाहीत असा प्रश्न पुणेकर उपस्थित करताना दिसून येत आहेत. पाहूयात या सगळ्यांवर पुणेकरांचं काय मत आहे.
ॲक्च्युली मॅडम, जसे VIP लोक येतात ते येण्यापुरतं तुम्ही खड्डे बुजवता, पण आम्ही इथे जे स्थानिक लोक आहेत आम्ही टॅक्स भरतो. मग आम्ही टॅक्स भरल्यानंतर आम्हाला सुविधासुद्धा तशीच पाहिजे ना चांगली. मग आम्हाला जो दररोजचा जो त्रास होतो खड्ड्यामधून जाणं वगैरे, आता ठीक आहे ना, मध्यंतरी पाऊस पडला, पावसामुळे खड्डे पडले ते आम्ही मानून घेतो. आता खड्डे पडून म्हणजे पाऊस थांबलाय त्याच वेळेस तुम्ही दुरुस्त केली पाहिजे. आम्हाला खड्ड्यांचा खूप त्रास होतोय. केवळ VIP लोक येतात म्हणून तुम्ही खड्डे बुजवता हे फार चुकीचं आहे. ॲक्च्युली मी नऱ्हेमध्ये राहतो. नऱ्हेमधून माझ्या घरात इथपर्यंत येईपर्यंत वाटेमध्ये प्रचंड खड्डे आहेत आमच्या नऱ्ह्यामध्ये. मला वाटतं राष्ट्रपतींनी नऱ्ह्यामध्ये जरी आमच्या आले असते काय तर खूप चांगलं झालं. प्रचंड खड्डे. आम्हाला मनस्ताप एवढंच होतं मॅडम की आम्ही टॅक्स देतोय आणि आम्हाला का सुविधा नाही चांगली, कारण आमचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. कुणीतरी ॲक्सिडेंट होऊन मेलं किंवा कुणी अपघातग्रस्त झाला. आता आमचं वय वर्ष 54 आहे, आमच्या मणक्याचा त्रास चालू होतो, आम्हाला कमरेचा त्रास होतो, हे सगळं बघितलं पाहिजे.
पंतप्रधानांचा पुणे दौरा आणि आत्ताच महामहिम राष्ट्रपतींचा झालेला दौरा याकरता पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या वतीने खड्डे बुजवले जात आहेत, परंतु इतर ठिकाणी संपूर्ण पुणे शहरात आणि नव्याने समाविष्ट जी 34 गावं आहेत त्याच्यामध्ये मात्र रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. कालच आपण पाहिलं तर सिटी पोस्ट जवळ एक अख्खाच्या अख्खा टँकर हा रस्त्यामध्ये त्या ठिकाणी खड्डा पडला आणि त्या ठिकाणी गेला. त्यामुळे पुणेकरांचा जीव कुठेही सुरक्षित नाहीये. कुठे रस्त्याला भगदाड पडेल आणि कुठे त्यामध्ये गाडी जाईल, सायकल जाईल, दुचाकी जाईल हे काही सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळे ही अवस्था ही मान्य आयुक्त आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, इथले खासदार असतील आणि एकूणच भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये इथली सत्ता महानगरपालिकेची होती, आमदार इथले होते, खासदार इथले होते, भारतीय जनता पार्टीचे होते. त्याच्यामुळे पुणेकरांचा जीव मात्र या ठिकाणी टांगलेला लागलेला आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेचे प्रशासक आणि एकूणच सर्व नेत्यांना आमचं सांगणं आहे की पुणेकरांच्या जीवाशी आपण खेळू नका, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुणेकर या सर्व सत्ताधाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर मी काल माझ्याही कानात आपल्याच माध्यमातून म्हणजे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आलेलं आहे की राष्ट्रपतींचा दौरा झाला आहे आज आणि राष्ट्रपतींनी पुण्याच्या आयुक्तांना एक संदेश दिलाय की माझ्या दौऱ्यामध्ये किंवा मी ज्यावेळेस माझी मुवमेंट पुणे शहरात असताना मला भरपूर खड्ड्यांना सामोरे जावं लागलं आणि त्याच्यानंतरून पुण्याच्या पुणे पोलीस आयुक्तांनी पुणे महानगर आयुक्तांना एक पत्र दिले असंही समजतंय की पुण्यामध्ये खड्डे भरपूर आहेत आणि 4 दिवसांनी या देशाचे प्रथम नागरिक म्हणजेच पंतप्रधान येणार आहेत आणि पंतप्रधान येण्याच्या आधी खड्डे बुजवावेत. म्हणजे या सरकारवरती, या प्रशासनावरती, या भ्रष्ट कारभारावरती किती दयनीय अवस्था झाली आहे हे आपण सगळेजण बघू शकतो. आणि राहिला प्रश्न VIP मुवमेंटलाच खड्डे का बुजवायचे, तर सर्वसामान्यांचं कोणालाच पडलेलं नाहीये. राष्ट्रपती साहेबांचे महोदयांचं मी आभार मानतो की तुम्ही सर्वसामान्यांच्या वेदना, सर्वसामान्यांच्या रोजच्या दगदगीच्या व्यथा ह्या लोकांपर्यंत मांडल्यात. आणि दुसरी गोष्ट, मला तर असं म्हणायचंय की मी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आणि कर्मचारी, पुणे पोलीस आयुक्त कर्मचारी आणि पुण्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीने एक विनंती करतो की मोदी साहेबांना बी खड्ड्यातून जाऊ द्या जरा, मोदी साहेबांना बी खड्डे कळू द्या पुण्यात किती आहेत, जेणेकरून त्यांना समजेल की पुणेकर, सर्वसामान्य पुणेकर कोणत्या हाल अपेष्टेने या पुण्यामध्ये जगतायत. तुम्ही आमच्याकडून GST चे पैसे घेता, आमच्याकडून कर घेताय, टॅक्स घेताय आणि मग VIP मुवमेंटच्या वेळेस तुम्ही खड्डे बुजवता. मग काय फक्त narendramodi किंवा पंतप्रधान एकटे टॅक्स भरताय काय, त्यांच्या वेळेस खड्डे बुजवायचे आणि आम्ही मात्र खड्ड्यातनं जायचं? ही कुठली परिस्थिती, ही कुठली आमच्यासारख्या सर्वसामान्यांची हाल अपेष्टा तुम्ही करताय. मी पुन्हा एकदा सांगतो की कृपया 4 दिवसानंतरून मोदी साहेबांचा दौरा आहे, मोदी साहेबांना पुण्यातले खड्डे जाणू द्या, त्यांच्या ताफ्यातली एखादी गाडी त्या खड्ड्यात आपटू द्या, एखादा टायर फुटू द्या, त्याच्याशिवाय यांना सर्वसामान्यांची परिस्थितीची हालाकीची जाण ह्यांना होणार नाही.
नाही, it depends की तुम्ही गाडी चालवताय का तुम्ही सायकल चालवताय. गाडी चालवत असले तर ट्रॅफिक आणि खड्ड्यांचा तुम्हाला त्रास होणार, but if you are a mountain biker, so I have a good suspension cycle, तर माउंटन बायकर्सना खड्डे आवडतात. त्यामुळे it depend. म्हणजे आता खड्डे नाहीतरी आहेतच, तर आता तुम्ही जर जस्ट गाडी टू सायकल स्विच केली तर तुम्हाला मजा येते, ट्रॅफिक लागत नाही. तर आता बाणेर टू कर्वेनगर मी लिटरली 40 मिनिटात पोचतो. फुटपाथवरून सायकल घालतो, सिग्नल तोडतो, पोलीस काय बोलत नाहीत आणि ट्रॅफिक तर लागतच.
हो, गाडी चालवायला खूपच त्रास होतो आणि खड्डे असे अचानकच येतात की सांगताच येत नाहीत आणि प्लेन प्लेन रस्त्यावर भरपूर सारे खड्डे झाले आता तरी अजून.
ॲक्सिडेंट तर भरपूर आत्ता तरी सुरू आहेत भरपूर ॲक्सिडेंट. हा, रस्त्यांवर भरपूर सारे खड्डे झाले आहेत. गाडी चालवताना खूप त्रास होतो आणि अचानक ब्रेक पण मारता येत नाही आणि जरी ब्रेक मारला तरी एकतर आम्ही तरी पडतो किंवा समोरचा व्यक्ती तरी पडतो. त्यामुळं खड्डे बुजवले गेले पाहिजेत. कोणतरी VIP येतात त्यावेळेस तर खड्डे बुजवले जातात, बट आम्ही पुण्याचे नागरिक आहे, मग आमच्यासाठी पण हे झालं पाहिजे ना.
जर कोण VIP येणार असेल तर नक्कीच त्याला म्हणजे असं मुरुम बिरुम टाकून त्याच्यावर असं खडीबिडी टाकून पूर्ण प्लेन पूर्ण गादी करतात. जसं काही तो असा गादीवरून असं फील करत येते. आणि इतर वेळी काय असं नॉर्मली आज खड्ड्यात बोंबाबोंब. मेन त्रास म्हणजे बायकांना होतो पिरियडच्या टायमिंगला, आणि ज्याला बॅक पेन आहे त्यांना पण त्रास होतो. आणि ह्याच्यावर खरंच पुणेकरांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि कोल्हापुरात पण हीच बोंब आहे.
कोट्यावधींचा निधी वेळोवेळी खर्च करूनही पुण्यातले रस्ते खड्डेमुक्त करणं महानगरपालिका प्रशासनाला अजूनही जमलेलं नाही. एवढंच काय तर खड्ड्यांसाठी बनवण्यात येणारं ॲपही खड्ड्यातच गेले की काय असा प्रश्न निर्माण होतोय. पुण्यातील रस्त्यांवर खड्डा दिसल्यास त्याची तक्रार पुणेकरांना एका क्लिकवर करता यावी यासाठी एक ॲप विकसित करण्याची घोषणा महानगरपालिकेनं केली. निधीची तरतूदही झाली, मात्र 6 महिन्यांपासून हे ॲप तयार करण्यासाठी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाला अजूनही मुहूर्त मिळालेला नाहीये. आणि त्याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे या ॲपबद्दलची माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुणे महानगरपालिकेकडून जाणून घेऊन तसं मोबाईल ॲप विकसित केलं आणि नागरिकांच्या सेवेत आणलं सुद्धा. मात्र पुणे महानगरपालिकेला खड्डे बुजवायला आणि खड्ड्याचं ॲप विकसित करायला अजूनही मुहूर्त मिळालेला नाही.
पुण्यातील रस्त्यांचं आणि खड्ड्यांचं एक अतूट नातं बनलंय. हे नातं इतकं अतूट आहे की किती काहीही केलं तरी तुटायचं नाव घेत नाही. मात्र याच खड्ड्यांमुळे पुणेकरांचे हात, पाय, हाडं आणि डोकं सुद्धा तुटलंय. आणि एवढंच नाही तर पुणेकरांचे हाकनाक जीवही या रस्त्यांमुळे आणि इथल्या खड्ड्यांमुळे जातात. त्यामुळे आता पुणेकरांनाच VIP मानून रस्त्यांची डागडुजी करावी आणि खड्डेमुक्त रस्ते पुणेकरांना द्यावेत अशीच अपेक्षा सर्वसामान्य पुणेकरांची असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.